तर Israel Palestine यांच्यातील युद्ध थांबण्याची शक्यता आहे. युद्धबंदीबाबत कतारमध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. सहा तास चाललेल्या या बैठकीमध्ये हमास सोबतचा करार हा अंतिम टप्प्यात आलाय अशी माहिती मिळते. इस्रायल पॅलेस्टाईनचे महत्त्वाचे प्रतिनिधी या बैठकीला हजर होते. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात काय महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. Israel Palestine युद्धविराम होणार का? पहिला टप्पा तेहतीस इस्रायली पोलिसांसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. पन्नास वर्षांवरील सर्वजण तसंच महिला, मुलं आणि महिला सैनिकांची सुटका होणार आहे. तर पहिला टप्पा पूर्ण व्हायला दोन महिने लागणार आहेत. डीलची अंमलबजावणी झालेल्या दिवसापासून सोळाव्या दिवशी राहिलेल्या सर्व ओलिसांची सुटका होणार आहे. सोळाव्या दिवशी ओलीस ठेवलेले मृतदेह सुद्धा परत केले जाणार आहेत. तर इस्रायलच्या ताब्यात असणाऱ्या पॅलेस्टाईनच्या कैद्यांची मोठ्या संख्येनं सुटका होणार आहे. इस्रायली सैन्य टप्प्याटप्प्यानं माघार घेणार आहे, पण सर्व इस्रायली ओलिसांची सुटका झाल्याशिवाय नाही. त्यामुळे असे हे चार टप्पे असणार आहेत आणि इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये युद्धविराम होणार आहे.